सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बदलत्या काळानुसार नवीन संधी आणि आव्हाने विद्यार्थ्यांना समजून घेण्यासाठी, त्यांची आवड क्षमतेनुसार योग्य क्षेत्र निवडता येण्यासाठी, तसंच रक्तदान म्हणजे जीवनदान ही संकल्पना आत्मसात करून आपण समाजाच्या सेवेसाठी पुढे येणं हीच खरी माणुसकी या संकल्पनेतून आज डॉन बॉस्को स्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या स्काउट आणि गाईड, त्याचबरोबर माजी विद्यार्थी संघटनांच्या वतीनं प्रजासत्ताक दिन सेंट डॉन बॉस्को या सणाच्या पवित्र प्रसंगाचे औचित्य साधून दोन महत्त्वपूर्ण कार्यक्रम आयोजित करण्यात आले. पहिल्या सत्रात करिअर मार्गदर्शनपर कार्यक्रम संपन्न झाला. या सत्रात गोसावी कॉलेजच्या तज्ज्ञ मार्गदर्शिका सोनाली चिंधडे मॅडम यांनी इयत्ता 9वी, 10वी, 11वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना राष्ट्रीय शिक्षण धोरण स्कूल कंडक्ट अभियान 2 या विषयावर मार्गदर्शन केले. बदलत्या शिक्षण प्रणालीतील संधी आणि विद्यार्थ्यांनी भविष्यात कोणत्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करावे यावर यावेळी मोलाचे मार्गदर्शन करण्यात आले. तर दुसऱ्या सत्रात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. शाळेच्या वतीनं हा उपक्रम सामाजिक जाणीव जागृती करण्यासाठी राबवण्यात आला. अनेक शिक्षक, पालक आणि स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करून या उपक्रमात सहभाग घेतला.
But today, 10th standard, 12th standard, when you took admission, especially 10th standard, especially in junior KG, or first Bosco? What about Don Bosco in Nasik? Don Bosco is a small brand. No. Don Bosco is the biggest brand in education. आपल्या विद्यार्थ्यांनी if they take Don Bosco certificate, certain kind of dignity. आज मी तुमचे आभार मानण्यासाठी तुम्हाला इकडे बोलावलेलं आहे. माझा आणि तुमचा आठ माझा, आपल्या विद्यार्थ्यांचा आणि माझा किती महिन्याचा परिचय ओच्या क्लासमध्ये घेऊन जातो आणि आता 10वी आणि 12वीच्या क्लासमध्ये त्यांना शाळेच्या बाहेरून काढतो, कारण जीव ठेवला. There is certain kind of belief system.
का? Congratulate you. तुम्ही शाळेवर विश्वास ठेवला, तुम्ही शिक्षकावर विश्वास ठेवला आणि असं वाटतं की आज तुम्ही या मीटिंगमध्ये.
दरम्यान यावेळी शाळेच्या शिक्षकांसोबतच विद्यार्थ्यांनी या उपक्रमाविषयीचे आपले मत व्यक्त केले.
Good morning, everybody. I am Mrs. Joyce Padale, the supervisor of primary section. Today, indeed, I am very much happy and delighted to inform you that in Don Bosco School, we organized an awareness campaign for blood donation. Our students and their parents both supported this camp in a large number. We also had a seminar for parents. My message to all is that we should donate blood and save life. This camp has been organized by our school and junior college because of the 26th January Republic Day and Don Bosco's feast, which we are going to celebrate on 31st. Thank you.
नमस्ते, मैं साहिल केडिया, पास्ट पीपल एसोसिएशन का प्रेसिडेंट. आज 76 रिपब्लिक डे के अवसर पर Don Bosco School, Don Bosco Scout and Guide Unit and Don Bosco Past Pupil Association ने मिलकर ब्लड डोनेशन कैंप रखा गया है. हमारा ये उद्देश्य था कि ज़्यादा से ज़्यादा ब्लड डोनेशन हो, ज़्यादा से ज़्यादा ज़िंदगी अपन बचा सके, क्योंकि एक बैग की कीमत कुछ ज़्यादा होती है. एंड इसके लिए हमने 23rd of जनवरी को एक रैली निकाली कॉलेज रोड पे, जिसमें पूरा हमने कॉलेज रोड पे अवेयरनेस फैलाई थी कि ब्लड डोनेशन से क्या होता है, क्या फ़ायदे हैं, क्या क्या कर सकते हैं ब्लड डोनेशन से. Thank you.
भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन व डॉन बॉस्को सणानिमित्त डॉन बॉस्को शाळेमध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे शिबिर आयोजित करण्यासाठी डॉन बॉस्को शाळा व माजी विद्यार्थी संघ यांनी सहकार्य केले. या रक्तदान शिबिरासाठी डॉन बॉस्को शाळेतील स्काउट व गाईडच्या विद्यार्थ्यांनी एक सुंदरशी रॅली काढून लोकांमध्ये जागृती निर्माण केली व लोकांना प्रोत्साहित केलं की तुम्ही रक्तदान करावं. धन्यवाद.
A very good morning to everyone. I am Grace Dani Kalukaran. Today, Don Bosco School and Junior College, Nasik Scout and Guide Unit and Past Pupil Association held a blood donation camp and rally promoting blood donation and under the able guidance of Principal Father Rickson Nigre.
Good morning. I, Adesh Gajbu, a proud student of Don Bosco School and Junior College, inviting you for the blood donation camp that is held in our school campus on 26 Jan 2025.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे रेक्टर आदरणीय फादर रॉयल, शाळेचे मुख्याध्यापक फादर रिक्सन तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तसेच रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी स्थानिक रक्तपेढीच्या तज्ज्ञांनी विशेष सहकार्य केले. हा संपूर्ण कार्यक्रम विद्यार्थी आणि पालकांसाठी प्रेरणादायी ठरला. शाळेच्या प्रशासनानं या कार्यक्रमाचे आयोजन यशस्वीपणे केल्याबद्दल सर्वांनी शाळेचे आणि व्यवस्थापन मंडळाचे कौतुक केले.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.